नमस्कार, मी प्राची शिरकर. आपण पाहत आहात PrahaarNews Live. सुरुवात करूया महत्त्वाच्या हेडलाईन्सने. छत्तीसगडच्या बस्तरमध्ये नक्षलवाद्यांना दणका, चकमकीत पंधरा नक्षलवादी ठार तर तीन जवान हुतात्मा. तत्काळसाठी लवकरच तिकीट खिडकीवरही ओटीपी द्यावा लागणार. तिकीट विक्रीत आणखी पारदर्शकता आणणार. जमीन घोटाळ्यात पुणे पोलिसांची कारवाई, शीतल तेजवाणीला अटक. मुंबई महापालिका मतदार यादीतून दुबार मतदारांची नावं वगळण्याची प्रक्रिया सुरू. मतदार यादी शुद्ध करणार, अधिकाऱ्यांनी दिली माहिती. बेकायदेशीर बाईक टॅक्सी चालवणाऱ्यांवर गुन्हे दाखल करणार, परिवहन मंत्री प्रताप सरनाईकांनी दिली माहिती. भारत आणि रशिया दरम्यान महत्वाचा करार, चीनच्या चिंतेत वाढ. पुतीन आजपासून दोन दिवसांच्या भारत दौऱ्यावर. भारत रशिया दरम्यान अनेक महत्वाचे करार होणार. एक दिवसीय सामन्यांच्या मालिकेत दक्षिण आफ्रिकेने साधली बरोबरी. रांचीत जिंकलेला भारत रायपूरमध्ये हरला. गोलंदाजी आणि क्षेत्ररक्षणात गचाळ कामगिरी करण्याचा फटका भारताला बसला. तीनशे अठ्ठावन्न धावा करूनही भारताचा पराभव झाला. महापरिनिर्वाण दिनासाठी मुंबईत विशेष लोकल धावणार आणि स्पेशल बस चालवल्या जाणार.